नमस्कार, NewsUncut आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. देशातील नऊ राज्यांची बत्तीस विमानतळं पंधरा मे पर्यंत बंद. पाकिस्तानने सीमा भागातील वैद्यकीय केंद्र आणि शाळा परिसरांना लक्ष्य केलंय, कर्नल सोफिया कुरेशी यांची माहिती. दहशतवादी हल्ले झाल्यानंतर बोलायचं नसतं, डायरेक्ट ॲक्शन घ्यायची असते, शरद पवार यांचं विधान. आणि पाकिस्तान समर्थनार्थ पोस्ट करणाऱ्या महिलेला पुण्याच्या कोंढवा पोलिसांकडून अटक. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय NewsUncut. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीमुळे देशाच्या नऊ राज्यातील बत्तीस विमानतळं पंधरा मे पर्यंत बंद करण्यात आली आहे. त्यात जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश यांचा समावेश आहे. आणि या दरम्यान गेल्या दोन दिवसात दिल्ली विमानतळावरून एकशे अडोतीस देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय उड्डाणं रद्द करण्यात आल्याने मुंबई हवाई वाहतूक नियंत्रण विभागावरील दबाव वाढलाय. प्रवाशांना सध्या दुहेरी सुरक्षा तपासणीतून जावं लागणार आहे. तर एअर इंडिया, अक्सा, स्पाइसजेट आणि इंडिगो एअरलाइन्सच्या प्रवाशांना तीन तास आधी विमानतळावर पोहोचण्यास सांगण्यात आलंय. पाकिस्तानने निंदनीय कृत्य करत श्रीनगर, अवंतीपूर आणि उधमपूर येथील हवाई तळांवर तसेच वैद्यकीय केंद्र आणि शाळा परिसरांना आता लक्ष्य केलंय. पाकिस्तानच्या याच कारवाईनंतर आता भारताकडून तत्काळ प्रतिहल्ला करण्यात आलाय. तर रफिकी, मुरीद, चक्कला, रहमयार येथील पाक लष्करी तळांवर तसेच सियालकोट एअरबेसलाही त्यांनी लक्ष्य केलंय. पाकिस्तानने नागरी विमानांच्या नावाखाली आंतरराष्ट्रीय हवाई मार्गांचा गैरवापर केलाय. तर कर्नल सोफिया कुरेशी यांची ही माहिती आहे. भारत आणि पाकिस्तान संदर्भात आंतरराष्ट्रीय पातळीवरून दोन्ही देशांना आता शांतता बाळगण्याचं आवाहन केलं जात आहे. मात्र दहशतवादी हल्ले झाल्यानंतर बोलायचं नसतं, डायरेक्ट ॲक्शन घ्यायची असतं, असं माजी केंद्रीय मंत्री शरद पवारांनी शांततेचं आवाहन करणाऱ्यांना टोला लगावत म्हटलंय. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावादरम्यान सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बनावट बातम्या आणि चुकीची माहिती पसरवली जाते. हेच थांबवण्यासाठी केंद्र सरकार मेटा आणि एक्सवर दबाव टाकतोय. I T कायद्याअंतर्गत सोशल मीडियावरून दररोज एक हजारहून अधिक पोस्ट काढून टाकण्याचे निर्देश या कंपन्यांना देण्यात आलेत. यासाठी इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने सोशल मीडिया कंपन्यांसोबत एक उच्चस्तरीय बैठकही घेतली आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थितीत रायगडच्या पेणमधल्या एका तरुणाने देशविरोधात सोशल मीडियावर पोस्ट केल्याने आता तणाव निर्माण झालाय. या समाजकंटकाविरोधात पेण शहरातील सर्वधर्मीय नागरिकांनी निषेध व्यक्त करत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्याच्यावर कारवाईची मागणी केली आहे. पेणमधील या निषेध रॅलीत शेकडो नागरिक सहभागी झालेले. जालन्याच्या परतूर तालुक्यातील काही भागात रात्रीच्या वेळी स्टारलिंक सॅटेलाइट फिरताना दिसून आले. रात्रीच्या वेळी आकाशात ड्रोन सारखी काहीतरी वस्तू फिरताना दिसून आल्याने यावेळी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. याची माहिती घेत पोलीस प्रशासनाकडून सदरील ड्रोन सदृश्य वस्तू ही स्टारलिंक सॅटेलाइट असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. तर नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. सोशल मीडियावर पाकिस्तान समर्थनार्थ मजकूर शेअर करणाऱ्या महिलेला पुण्याच्या कोंढवा पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. यानंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी कोंढव्या रस्त्यावर आंदोलन केल्यामुळे बराच वेळ ट्रॅफिक जाम झाला होता. दोन्ही बाजूने वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्याचं देखील पाहायला मिळालं आणि या भागात काही काळ तणावाची स्थिती सुद्धा निर्माण झाली होती. तर यावेळी पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय आणि या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सुप्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट विक्रम गायकवाड यांचं वयाच्या एकसष्टाव्या वर्षी मुंबईत निधन झालंय. अनेक चित्रपटांमधून ठसा उमटवणाऱ्या गायकवाडांच्या निधनाने सिनेसृष्टीला एक मोठा धक्का बसलाय. गायकवाड हे गेल्या अनेक दिवसांपासून आजारी होते, तर आठ दिवसांपासून त्यांच्यावर पवईतील हिरानंदानी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र आज सकाळी त्यांचं निधन झालंय. दादरच्या शिवाजी पार्क स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पुण्यातील येरवडा भागातील पुलावर मोठे खड्डे पडल्याची बातमी काल सोशल मीडियावर प्रसारित झाली. याची दखल घेत पुणे महानगरपालिकेने पुलावरील खड्डे बुजवण्याचं काम हाती घेत पूल रहदारीसाठी ताबडतोब बंद केलाय. संदीप भोसले या सामाजिक कार्यकर्त्याने हा खड्ड्यांचा मेसेज सोशल मीडियावर टाकला होता. भोसले यांनी आज या पुलावर न्यूज अनकटशी संवाद साधलाय, पाहूयात.
मी प्रथमतः NewsUncut चॅनलचे आभार मानतो की अ, काही गोष्टी आहेत मला सोशल मीडियाच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला सांग सांगायच्या आहेत, पण तुम्ही हा महत्त्वाचा आणि नागरिकांच्या जीवाच्या संबंधित प्रश्न उचलताय, अ, त्याच्यासाठी आभार मानतो. प्रथमतः काय झालं, तर पाच दिवसापूर्वी हा पुलाला भगदाड पडलं होतं. त्याच्यानंतर पालिकेने त्वरित दुरुस्त केलं. आमचे मित्रबंधू आहेत मनोज शेट्टी, सहकारी आहेत, अ, त्यांच्यासोबत आम्ही हे ब- दुरुस्त केलं. त्याच्यानंतर गाड्या चालू झाल्या, हेवी व्हेकल चालू झाल्या. ह्या मटेरियलला सुकून दिलं नाही, मग न सुकून दिल्यामुळं परत ते भगदाड पडलं. मग आम्ही अ, म, प्रश्न मांडायचा प्रयत्न केला, मग सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रश्न मांडला, प्रशासनाला जाग आली, प्रशासनाने हे दुरुस्त केलं. आज त्याच्यामध्ये इपॉक्सी नामक केमिकल टाकले त्याच्यामध्ये आणि त्या ठेकेदारचं मत असं आहे की आम्ही थांबूनच हे काम करून घेतलं. ठेकेदार म्हणतोय की कमीत कमी ते सुकण्यासाठी चार दिवस लागले पाहिजे, चार दिवसानंतर तुम्ही पूल चालू करा, अन्यथा जर तुम्ही पूल चालू केला तर त्याच्यावरून हेवी गाड्या जातात. आणि ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ काढत होतो ह्याच्यावरून हेवी गाड्या गेल्या ह्याच्यावरून, तर संपूर्ण पूल असा हादरा, पुलाला हादरा बसतोय. तर आमची अशी प्रशासनाला विनंती आहे की चार दिवस हा पूल अ, बंद ठेवा आणि त्याच्यानंतर तुमच्या गाड्या जाऊ द्या. आणि त्याच्यानंतर समजा हे केमिकलचा वापर झाला नाही किंवा हा जर पूल तुटला किंवा त्याला परत भगदाड पडलं तर आमची प्रशासनाला विनंती आहे की हे पूर्ण जे सस्पेन्शन आहे पुलाचं ते पूर्णपणे दुरुस्त करावं.
बीड जिल्ह्यातील परळी हायवेवर आज सकाळच्या सुमारे जोरदार वादळी वाऱ्यामुळे रस्त्याच्या कडेला असलेला एक मोठं झाड रस्त्यावर कोसळलंय. यामुळे काही वेळासाठी दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. झाड इतकं मोठं होतं की चारचाकी आणि दुचाकी वाहनांसाठी पुढे जाणं अशक्य असं होतं. याच घटनेमुळे प्रवाशांना आणि स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. मात्र प्रशासकीय यंत्रणा येईपर्यंत काही नागरिकांनी पुढाकार घेत स्वतःच हे झाड हटवण्याचा प्रयत्न केलाय. आणि या बातमीसह आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.